नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि खूप कॉमन आहे, आपण प्रत्येक घरी आपल्याला पेशंट बघायला मिळतात आणि ते म्हणजे लो बॅक पेन, म्हणजे आपल्या कमरेचं दुखणं किंवा लंबॅगो ज्याला म्हणतो. तर काय काय कारणं आहे ज्याच्यामुळे कमरेचा त्रास होतो, आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. खूप कॉमन आहे बघा, आपण पुष्कळ वेळा दुर्लक्ष करतो की आपल्या घरामध्ये आपण बघतो की कोणी ना कोणी असतंच की ज्यांना कमरेचा खूप त्रास असतो, खूप दुखणं वेदना असतात. पुष्कळ वेळा पेशंट सांगतात की आम्ही डॉक्टरकडे जातो, काही औषधी घेतो, काही इंजेक्शन गोळ्या वगैरे घेतलं की आम्हाला काही दिवस बरं वाटते, परत ते काही दिवसांनी जशाला तसंच होते. अनेक पेशंट असतात, पुष्कळ वेळा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येतं की तुमचं नेहमीचंच आहे किंवा तुझं नेहमीचंच आहे. मोस्ट कॉमन लो बॅकचा जो प्रॉब्लेम आहे हा फिमेलमध्ये आपल्याला जास्त कॉमनली बघायला मिळतं. तर याचे अनेक कारणं आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं आहे जर तुमचं पोश्चर बरोबर मेंटेन नसेल, म्हणजे जर तुम्ही काम करताना तुमची काम करण्याची पद्धत जर बरोबर नसेल त्याच्याने सुद्धा तुम्हाला कमरेचा त्रास होऊ शकतो. अनेक पेशंट आम्ही बघतो की जसं आपल्याला काही वाकून कामं करायची आहे घरी, दहा वेळा उठा बसावं लागतं महिलांना, तर त्या एकदम डायरेक्ट कमरेमधून खाली वाक घेऊन सगळे कामं करतात. पण कॉमनली आपण काम करताना एक आपला पोश्चर हा मेंटेन ठेवला पाहिजे. टोंगड्यातून बसून वाकूनच आपण ब बसायला पाहिजे. एकदम डायरेक्टली तुम्ही कमरेतून डायरेक्ट वाकून पूर्ण काम जर करत असाल तर तुम्हाला तिथे कमरेचा त्रास हा होऊ शकतो लो बॅक पेनचा. सगळ्यात मेन त्याचं ते रिझन आहे की स्ट्रेन आहे किंवा तिथे एखादं स्प्रेन तुम्हाला होत आहे, तर ते कशामुळे होऊ शकतं की तुमच्या कामं करण्याची पद्धत बरोबर नसेल, एखादं हेवी वजन तुम्ही लिफ्ट करत असाल किंवा कोणतंही काम करताना एकदम सडन तुम्ही पोझिशन मूव्ह करत असाल स्वतःला, म्हणजे थोडंसं हळूहळू काम करण्याची सवयही ठेवायला पाहिजे. तुम पुष्कळ वेळा पेशंट जे येतात आमच्याकडे ते सांगतात त्यांचे नातेवाईक की खूप घाईघाईने ही कामं करते मॅडम, खूप घाईघाईने कामं केल्याने हिला असं वाटते की लवकर लवकर माझे सगळे कामं झाले पाहिजे. तर त्या घाईमध्ये आपण वेगवेगळ्या पोझिशनमध्ये एकदम सडनली मूव्ह होऊन जातो. मग कधी कधी तिथच्या ज्या मसल्स आहे, लिगामेंट आहे, जे टेंडॉन्स आहे त्याला इंजुरी होऊन जाते, ते आपल्याला कळत नाही, नकळत होऊन जाते काम करताना, पण त्याचा तो जो त्रास आहे तो नंतर आपल्याला उद्भवतो किंवा त्रास होतो. किंवा एखादं काही उचलायचं आहे तर हेवी वेट लिफ्टिंगनी अनेक पेशंट येतात, साधं जोराजोरात कोणाला सर्दी वगैरे झाली असेल, खूप जोरात शिंकल्यामुळे सुद्धा त्यांना साध्या भाषेत उसण भरली म्हणतात, कोणी खूप जोरात खोकला आला तरी त्यांना त्रास होऊ शकतो. तर हे एक इंजुरी होते मसलला, लिगामेंटला किंवा तिच्या टेंडॉन्सला, त्याच्यामुळे सुद्धा लो बॅक पेनचा हा त्रास होऊ शकतो, जे मोस्ट कॉमन कॉज आहे. दुसरा आहे कॉमन कॉज आर्थरायटिस, म्हणजे जर तुम्हाला आर्थरायटिस असेल, म्हणजे आपण साध्या भाषेत त्याला वात म्हणू शकतो. आर्थरायटिस जर तुम्हाला झालेला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला कमरेचा मणक्यांमधून दुखण्याचा आणि कमरेचा त्रास हा होऊ शकतो. परत तुम्हाला स्पॉन्डिलायटिसचा त्रास असेल, स्पॉन्डिलोसिस असेल, तुमच्या ज्या डिस्क असतात त्या जर हर्निएट झाल्या असेल, त्याचं डिजनरेशन झालेलं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा कमरेचा त्रास होतो. आजूबाजूच्या ज्या नर्व्ज असतात, आपलं जे स्पायनल कॉर्ड असते बघा, आणि जे तिथून जर काय स्पायनल कॅनल जी आहे त्याचं जर स्टेनोसिस झालं असेल तर ज्या नसा तिथून गेलेल्या असतात, नर्व झालेल्या असतात, स्टेनोसिस म्हणजे जी पोकळी आहे ती जर लहान झाली असेल तर त्याच्याने आज तिथून ज्या गेलेल्या नर्व्ज आहेत त्या नर्व्जवरती प्रेशर तयार होते, स्पेशली सायटिक नर्व. पुष्कळ आपण ऐकलं असेल की सायटिकाचा त्रास, तर हा वेगवेगळ्या कारणाने होऊ शकतो. जर कोणाला स्पाईनचं फ्रॅक्चर जर झालेलं असेल त्याच्यामुळे होऊ शकते. फ्रॅक्चर अनेक कारणांनी होते, डिजनरेशनमुळे सुद्धा होऊ शकते. तुमच्या वाढत्या वयानुसार तुमचं वेट जास्त असेल त्याच्यामुळे होऊ शकते. तुम्ही कधी पडले असाल, ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्हाला ट्रॉमा आहे, इंजुरी झालेली आहे, त्याच्यामुळे सुद्धा तिथे फ्रॅक्चर तयार होऊ शकते. तर तुमचे जर मणके एकावर एक आले किंवा ते घसरल्या गेले तर तिथून ज्या न जाणाऱ्या नर्व्ज आहेत त्या प्रेस झाल्या तर त्याच्यामुळे सुद्धा खूप जास्त तिथं दुखणं आणि वेदना पेन असतं. असे अनेक कारणं आहेत बघा. मधात एक पेशंट होते माझ्याकडे की त्यांचा जो मुलगा होता तो यंग होता, एकवीस वर्षाचा, आणि त्याला खूप सिव्हिअर त्रास सुरू झाला कमरे दुखण्याचा. खूप सारे इकडे तिकडे औषधी घेतलं, माझ्याकडे सुद्धा ते आले, मी औषध दिलं तर ते कमी नव्हतं होत त्यांचं. मग आपल्याला परफेक्ट डायग्नोसिस करावं लागेल की आपण साधं कंबर दुखते आहे म्हणून जर औषध त्यांना दिलं तर ते त्याचं कमीच नाही झालं. मग अशा वेळेस आपल्याला त्याचं डायग्नोसिस परफेक्ट निदान करणं जरुरी आहे की नेमकं हे कमरेचा त्रास जो आहे, जर तुम्ही एक वेळा दोन वेळा डॉक्टरकडे जाऊनही जर कमी होत नाही आहे तर नक्कीच काही ना काही याच्यामागे पॅथॉलॉजी नक्कीच आहे. मग ते निदान करण्यासाठी आपल्याला एक तर C T scan, M R I, X-ray ह्या सगळ्या डायग्नोस्टिक ज्या टेस्ट आहे ह्या करणं आवश्यक असतात. ज्याच्यामध्ये जर आता त्याच पेशंटला जेव्हा आम्ही एम आर आय त्यांचा केला तर तिथे त्यांना ट्यूमर निघालं. स्पाईन म्हणजे वर्टेबर कॉलम जो असतो, मणके जे असतात तिथे त्यांना ट्यूमर तयार झाला. त्या ट्यूमरमुळे काय झालं, त्यांची जी नर्व होती ती प्रेस झाली, दबल्या गेली आणि त्यांना कमरेपासून एका पायाला खूप दिख दुखणं, पाय ढिला पडल्यासारखं वाटणं, थोडं जरी चाललं तरी थोडंसं थांबावं लागत होतं. आणि साधं जरी तुम्हाला स्ट्रेन स्प्रेन असेल तर तरीसुद्धा हा त्रास होऊ शकतो, पण त्याचं आपल्याला निदान होणं जरुरी आहे. आता काल परत माझ्याकडे पेशंट होत्या, दोन तिन्ही पेशंट त्यांचं तेच कंप्लेंट होती की मॅडम मी पोळ्या करायला उभं झाली तर मी दोन तीन पोळ्या टाकल्या तरी उभं राहू शकत नाही, जास्त वेळ मला बसावं लागतं, थोडं जरी चालत गेली तरी मला थांबावं लागतं, पोटऱ्यांमध्ये एकदम नसा लागून येतात मांडीपर्यंत आणि मांडीपासून पूर्ण वरती कमरेपर्यंत, तर त्या थांबावं लागते, दाबावं लागते, तेव्हा मग आम्ही काम करू शकतो किंवा पुढे थोडंसं चालू शकतो. तर असे अनेक त्याचे लक्षणं आहेत बघा. कधी पाहत पायाला मुंग्या येतात, पाय ढिला पडल्यासारखा वाटतो कमरेसोबत, तर ते सायटिकाचा सुद्धा त्रास तुम्हाला होऊ शकतो. तर असं कुठलंही जर रिझन असेल, कारण असेल तर होमिओपॅथीमध्ये एकदम बेस्ट मेडिसिन आहे, ज्याचं कुठलंही काही साईड इफेक्ट नाही. अनेक पेशंट माझ्याकडे येतात बघा, खूप साऱ्या फाईल्स घेऊन येतात, एम आर आय करून, खूप सारे मेडिसिन खाऊन, औषधी खाऊन ते थकून येतात की मॅडम आम्ही खूप इंजेक्शन घेतले, खूप साऱ्या औषधी घेतल्या, आम्हाला औषधांनी खूप ॲसिडिटी होते, कोणाला वेगवेगळे प्रॉब्लेम्स होतात औषधी खाल्ल्यानंतर पेशंट वेगवेगळ्या पेशंटला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास तिथे होत असतात. तर अशा केसेसमध्ये विदाऊट एनी साईड इफेक्ट्स आपण जर होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली तर ज्याच्याने हा त्रास पूर्णपणे आराम होतो. भरपूर पेशंट आहे जे उठू बसू शकत नव्हते, चालू फिरू शकत नव्हते. आता त्या दिवशी माझ्याकडे पालांदूरचे पेशंट आले, ते माझ्या कॅबिनमध्ये आले तर तिथून माझ्या टेबलपर्यंतसुद्धा चालून येऊ शकत नव्हते. एक्झामिन करायचं त्यांना पकडून धरून दोन जणांना आणावं लागलं, तर आता त्यांना पूर्ण आराम आहे. तर असे अनेक पेशंट आहेत बघा जे औषधी घेऊन थकले होते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं निदान, परफेक्ट डायग्नोसिस की तुम्हाला नेमकं हा जो पेन आहे, हे दुखणं आहे, कोणत्या कारणाने तुम्हाला होत आहे.
कारण जोपर्यंत आपण परफेक्ट डायग्नोसिस, त्याचं निदान करणार नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही औषधी घ्याल, कितीही दुखण्याच्या गोळ्या, पेनकिलर वगैरे खाल, तुम्हाला खाल्लं की ते तात्पुरतं बरं वाटणार, गोळीची पावर उतरली की परत तुम्हाला जशाला तसंच होणार. तर त्याचं मूळ काय, कारण काय, हे पहिले शोधणं खूप आवश्यक आहे आणि डायग्नोसिस परफेक्ट करून मेडिसिन घेतलं तर नक्कीच तुम्हाला आराम होऊ शकतो. म्हणून असं कुठलाही त्रास असेल, लवकरात लवकर आपण ट्रीटमेंट ही सुरू करायला पाहिजे आणि आपला जो त्रास आहे, आजार आहे, त्याच्यातून आपण मुक्तता मिळवू शकतो. Thank you, धन्यवाद.